नमस्कार, मी महेश माळी, काटगाव येथील रहिवासी असून मी सध्या मंगरूळ येथील तुळजापूर तालुक्यामध्ये असंख्य हजारो ग्राहकाच्या मनावर अधिराज्य गाजवणारे माळी मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स या दुकानामध्ये आहे. मी आज विवो 50चा मोबाईल नवीन विकत घेतलेला आहे. तरी मला या दुकानातून एक फॅन आणि एक इस्त्री या दुकानाच्या माध्यमातून मला भेट मिळालेली आहे. तरी आपणही या दुकानामध्ये एक वस्तू घेऊन एक गिफ्ट या ठिकाणी घेण्यासाठी आवश्यक उपस्थित राहावे. तरी माळी मोबाईल शॉपिंगमध्ये TV, home theatre, पिठाची गिरणी, cooler, AC, washing machine, RO, पंखा, टेबल फॅन, मिक्सर असे अनेक वस्तू या ठिकाणी आपल्याला एकाच ठिकाणी फायनान्सवर 0% डाऊन पेमेंटवर आपल्याला मिळत आहे. आपणही माळी मोबाईल शॉप या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि गिफ्टचा लाभ घ्या. धन्यवाद.